पहिल्याच पावसामध्ये, पहिल्या दुसऱ्या पावसामध्ये हे सर्व कृष्णा हॉस्पिटल आगाशिवनगरला जाणारा कराड ढेबेवाडी रोड हा पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. बघू शकता, हे लाईव्ह दृश्य आहे. हे पाणी असं साठलेलं आहे पूर्णपणे रस्त्यावर. पहिल्याच पावसामध्ये नाली सफाई न झाल्यामुळे हे पाणी पाणी पूर्णपणे साठलेलं आहे. तरी मलकापूर नगरपालिका प्रशासन यांनी लवकरात लवकर यावर तोडगा काढून नाली सफाई वेळेत पूर्ण करावी. हे बघा, ही अशी अवस्था आहे पा पावसाच्या पाण्याची. एवढं गुडघाभर पाणी आहे या. हे लाईव्ह दृश्य आहे शिवराष्ट्र न्यूज महाराष्ट्रवरती पूर्णपणे. हे बघा, ही अशी अवस्था आहे. पाण्यातून रस्ता, खड्ड्यातून रस्ता काढण्याची वेळ आलेली आहे. तर लवकरात लवकर मलकापूर नगरपालिकेने नाली सफाई करून घ्यावी आणि त्या रस्त्यावर पूर्णपणे पाणी काढण्या काढ्या काढण्यात यावं, ही सर्व नागरिकांच्याकडून सर्व नागरिकांच्याकडून मागणी आहे. कॅमेरामन शेखर पवारसह news reporter Chandrakant Pawar, Shivrashtra news Maharashtra.